नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? तर आज मी तुम्हाला मामाकडची स्पेशल डिश दाखवते तुम्हाला. तर आता आम्ही चाललो आहे मामाकडे. आता आम्ही मामाकडे पोचलो आहोत. तर बघा, हे आमचं मामाचं घर आहे, मस्त असं. तर आता आम्ही फ्रेश वगैरे झालो. मामीला बोललं आम्हाला करवंद खायचे, तर मामी आम्हाला करवंद खायला नेत आहे. तर हे आमची मुलं, ती पण बघा मस्ती करत करत आपली चालली आहेत मस्त अशी. हे आमच्या ते मामाकडचे अशी आहेत. आणि ही बकरी, तर माझा मुलगा बघा त्याला भरवतोय मग. आणि हा वहिनीचा मुलगा बघा बिंदास आहे, जरासुद्धा घाबरत नाही. आता पुढे आम्ही पोचलो आणि करवंद बघा आम्ही काढली, मस्त अशी करवंद बघा, छान असं तोंडाला पाणी सुटणारे आहेत मस्त बघा. खूप मजा केली आम्ही तिकडे. ही बघा केवढी मोठी मोठी करवंद आहे आणि एकदम गोड, जरासुद्धा आंबट नाही. ही माझी मुलगी. हे बघा मुलं किती मस्ती करतायत, मस्त मजा केली त्या लोकांनी, मुलांनी पण. आता आम्ही चाललो घरी. आता मुलांनाही भूक लागली आहे, तर मुलांना आता वहिनीने आमच्या शिरवाळे करते आहे. तर त्यांनी आधीच पीठ भागवलेलं होतं आम्हाला उशीर झाल्यामुळे. तर बघा काय केलं ते मी सांगते. आधी तिने पाणी गरम करून घेतलं होतं वेगळं आणि पीठ घेतलं तांदळाचं, तर थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि मग ते उकळतं पाणी याच्यात घालून हे पीठ मळलेलं आहे. तर आणि हे कसं करायचं ते तुम्हाला दाखवते आता बघा. तर हे छोटे छोटे गोळे करायचे, छोटे छोटे गोळे ते तुम्हाला नंतर सांगते का करायचे ते. आधी हे बघा असे गोळे ह्या पद्धतीत करायचे, ह्या पद्धतीत असे गोळे तयार करून झाले बघा की हे आम्ही चुलीवर गरम पाणी केलेलं आहे, उकळून घेतलेलं आहे पाणी, ह्याच्यात हे गोळे घालायचे आणि हे चांगले शिजवून घ्यायचे. आणि पाणी उकळलं की हे कळणार कसं म्हणजे, तर हे वर येतात झाल्यावर, तयार झाल्यावर की म्हणजे हे तांदळाचे जे आपण गोळे केले ते वर येणार, तरंगणार ते, की समजायचं की हे झालेले आहेत. आता हे गरम गरमच ह्या साच्यामध्ये घालायचे. तर बघा, म्हणून तर ही स्पेशल डिश आहे, आपल्याला हे कुठेही खाता येत नाही, हे फक्त आमच्या कोकणात भेटणार खायला. तर बघा हे असे शिरवाळे एकदम मस्त, आपण घरीही चकलीच्या साच्यामध्ये करतो पण ह्या पद्धतीत आपण करू शकत नाही. तर आता मगाशी मी सांगितले होते की हे छोटे छोटे गोळे का करते ते मी नंतर सांगते. तर हे गोळे का केलेले तुम्हाला कळालं असणार, कारण ह्याच्यामध्ये जास्त मोठे गोळे घालू शकत नाही, कारण ते मावणार नाही. तर छोटे छोटे असे गोळे करायचे आणि बघा मस्त असे गरम गरम शिरवाळे तयार आहेत. तर खायला पण खूप टेस्टी आहे, मेहनतही खूप आहे. आपण हे घरातही करू शकतो.
पण ह्या ज्या गावामध्ये ज्या ह्या पद्धतीमध्ये करतो ते आपण नाही करू शकत. तर बघा मस्त अशी छान अशी तयार आहेत. तर हे असे सडसडीत आणि सुटसुटीत झाल्यानंतर थंड झाल्यावर होतात. आणि ह्याच्याबरोबर खायला नारळाचा रस, त्याला खोबरं, गूळ, वेलची पावडर, थोडंसं जिरं आणि हळद घालून ह्याचा रस काढून घ्यायचा आहे मिक्सरमधून. बघा हे मस्त असा रस काढून घेतला आहे. आता आम्ही हातानेच खाल्लेले, हातानेच खातो, खूप छान लागतात. चमचा वगैरे खाण्याची मजा नाही, ती हाताने खाण्यात मजा आहे. तर हे बघा मस्त असे शिरवाळे तयार आहे. आता घरी आल्यानंतर मामीने थोडे डब्यात भरून दिले होते, तर हे मी बघा तुम्हाला दाखवते. आणि घरात मग मी रस काढला नारळाचा आणि सासऱ्यांना आणि सगळ्यांना दिलेला आहे रस खायला. तर खाली लिहून दिलं आहे रस कसा काढायचा तो. तर बघा झटपट असं तयार आहे. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.